हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर थंबनेल वरून तर तुम्हाला नक्की समजलंच असेल की आजचा आपला टॉपिक काय आहे. तर तो म्हणजे श्री स्वामी समर्थ नऊ गुरुवार व्रताचं आपल्याला उत्तर पूजा कशी करायची हे आज तुमच्यासोबत मी शेअर करणार. तर आता ज्या मी तुम्हाला वाती दाखवल्या त्या मी घरच्या घरी बनवल्या होत्या, शुद्ध तुपाच्या फुलवाती, विदाऊट वॅक्स न यूज करता. तर ह्याचा सुद्धा ब्लॉग आपला लवकरच येणार आहे. तर मी जो देवाकडे नेहमी दिवा लावलेला होता तो पूजेच्या अगदी 2-3 म्हणजे उचलायच्या पूजा उत्तर पूजा करण्याच्या आधी थोडा वेळ आधी तो विझला, 10-15 मिनिटं आधी. तर म्हटलं मग आता जाऊ दे, हा तुपाचा दिवा लावूया म्हटलं. मग आता ही शुद्ध तुपाची जी मी फुलवात बनवली होती ती आता मी लावली. त्यानंतर फुलवात आता मी प्रज्वलित करून घेतो, कारण उत्तर पूजा करताना सुद्धा आपला दिवा चालू राहिलाच पाहिजे. दिवा खूप महत्वाचं आहे आपल्या उत्तर पूजेमध्ये सुद्धा आणि पूजा बसवताना सुद्धा. म्हणून आता मी पहिला दिवा लावून घेतला. तर दिवा तांदळाच्या राशीवरती ठेवला होता म्हणून मी खालती प्लेट ठेवली नाही. तुम्ही एखादं नागवेलीचं पान सुद्धा ठेवू शकता. मग त्याच्यानंतर आता बघा मी काय करतो, अगरबत्ती लावून घेतोय. तुम्ही अगरबत्ती लावा, धूप लावा किंवा तुम्ही नंतर हे सगळं झाल्यानंतर तुम्ही आरती जरी केली ना तरी पण चालेल. जेवढं महत्वाचं आपल्या पूजेची मांडणी असते त्यापेक्षाही अजून महत्वाचं ती म्हणजे त्या पूजेची उत्तर पूजा असते. तेव्हाच ते आपल्या त्या पूजेचं पूर्ण फळ प्राप्त होतं. त्यानंतर आता मी घंटानाद करून श्री स्वामी समर्थ नामस्मरण आणि अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हा नामस्मरण करत मी अगरबत्ती ओवाळत आहे. सगळीकडे आपल्याला अगरबत्ती ओवाळायची आहे. तो आपण जो नारळ ठेवलेला असतो तो, त्यानंतर आपण विडे ठेवतो, ते सगळीकडे आपल्याला आपल्याला जे अगरबत्ती आहे, उदबत्ती, धूप तुम्ही जे लावलं असेल ते सगळं ओवाळून घ्यायचंय. तर आता मी अगरबत्ती स्टँडला लावून घेतो. आणि एक महत्वाचं तुम्हाला मी सांगतो, तुम्ही याच्यात दुसऱ्या दिवशी नैवेद्य सुद्धा दाखवू शकता, असं कंपल्सरी नाहीये. तुम्ही साधा दुधाचा थोडंसं दूध कोमट गरम करायचं, त्यात थोडीशी साखर घालून देवाला तुम्ही दुसऱ्या दिवशी नैवेद्य दाखवू शकता. तर उत्तर पूजेच्या वेळेला नाही दाखवला तरी पण चालेल, का आपण जो फळांचा नैवेद्य दाखवतो तो 24 तास म्हणजे पूजा उचलेपर्यंत तो देवाच्या शेजारी असतो, तो आपण काय उचलत नाही. मग त्याच्यानंतर आता एक महत्वाचं आहे ते म्हणजे आपल्या हातात आपल्या अक्षता घ्यायच्या, तर त्या पिवळ्या करून घ्यायच्या, त्यावर हळदी कुंकू वगैरे व्हायचं आणि कारण पांढरा देवांच्या ह्याच्यात तांदूळ वापरला जात नाही म्हणून. त्यानंतर मी तो पिवळा करून घेतला. त्यानंतर एक मूठ करून ठेवायची आणि त्या मुठी खालती आपला हात ठेवायचा.
आणि हात ठेवल्याच्या नंतर आपल्या मनातली जी काही आपली इच्छा असेल किंवा ज्या ज्या इच्छेवरून आपण हे व्रत करतोय तर ती इच्छा म्हणायची. त्यानंतर आपण म्हणायचं आपल्या घरात नेहमी सुख शांती धनैश्वर सर्व नांदू दे, कुठल्याही गोष्टीची कमी पडू देऊ नकोस देवा, असं जे काय तुमच्या मनातलं असेल ते सर्व त्या देवाला सांगायचं. कोणत्या हेतूने तुम्ही आज हे व्रत केलं ते सांगायचं आणि तुमचं गोत्र म्हणायचं किंवा तुम्हाला जे जे आवडतं, जे जे तुम्ही स्वामींना सांगताय, म्हणजे बहुतेक जणांची सवय असते बघा स्वामींसमोर आपलं डेली शेअर करतात, आपला दिवस कसा जावो ते सगळं तुम्हाला सांगायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर स्वामींची मूर्ती सोडून आपल्या सगळ्या याच्यावरती नारळ, नैवेद्य, गणपती, बाकीचे हे जे आपण विडे ठेवतो त्या सगळ्यावरती आपल्या हे जे अक्षदा आहेत त्या अर्पण करायच्या. तुमच्या मनातलं जे काही असेल ते तुम्ही सगळं सांगायचं. तुमची दिनचर्या तुम्हाला वाटत असेल सांगावीशी स्वामींना ती सांगायची, सगळं सांगायचं. आणि त्याच्यानंतर ते स्वामींची मूर्ती बघून आपल्या सगळीकडेच अर्पण करायचंय. मग त्याच्यानंतर आता स्वामीचा जो कलश स्थापन केला असतो तो 2 ते 3 वेळा हलवायचा, म्हणजे आपली पूजा उद्यापन झालेलं आहे. अर्थात उद्यापन म्हणजे काय, तर त्याची उत्तर पूजा झालेली आहे, म्हणजे जे स्थान होतं पूजेचं आता ते वगळलेलं आहे. तर त्याच्यानंतर आता बघा मी पहिला गणपती बाप्पाला उचलून घेतो, म्हणजे सगळा जो निर्माल्य आहे तो सगळा काढायचा. त्याच्यात आज मी तुम्हाला हे सांगणार आहे की जे आपण विडे वगैरे म्हणजे ते विड्यांवरती सामान ठेवलंय ते कसं ठेवायचं ते सगळं डिटेल आता तुम्हाला मी सांगणार आहे. तर सर्वप्रथम मी नेहमी काय करतो, एका ती प्लेट वगैरे घेतो आणि त्या प्लेटीमध्ये जे काही देवांचं सामान आहे, देव आहेत ते पहिले मी कलेक्ट करून घेतो. म्हणजे देव त्या प्लेटीसमध्ये वगैरे ठेवून देतो, म्हणजे घंटा असेल किंवा काय देवांच्या मूर्त्या असतील तर ते सगळं मी त्याच्यामध्ये ठेवतो. त्याच्यानंतर आता एक मी स्टीलची प्लेट घेतली आणि ती स्टीलची प्लेटमध्ये आता मी सगळा जो निर्माल्य आहे, जो काही अक्षदा किंवा सगळी फुलं बाप्पासाठी आपण स्थान खालती निर्माण केलं होतं तांदळाचं ते सगळं, आणि तेच तेच सारखं वापरायचं नाहीये. स्वामींच्या इकडचं फक्त आपल्या दर गुरुवारी वापरायचं असतं. बाकीचे जे तांदूळ वगैरे असतात ते आपल्याला आपण दरवेळेस नवीन वापरले तरी पण चालतील. तर आता मी सगळं निर्माल्य काढून घेतोय. जो कलश वरती ठेवलं होतं ते सगळं निर्माल्य, त्यानंतर गजरा, त्यानंतर स्वामींची ती फुलं मी बऱ्यापैकी ठेवली होती, मग ती सगळी निर्माल्य एकदम एका प्लेटीत गोळा करून ठेवतो. असं केल्याने काय होतं की जे सगळं आहे ना ते एकदम कलेक्ट होतं आणि एकत्रच आपलं विसर्जन करता येतं. त्यानंतर स्वामींकडचा जो निर्माल्य होता, गजरा होता, त्याचा मी सुगंध घेतला, कारण स्वामींची जी त्यामध्ये ऊर्जा उतरलेली असते तर ती आपल्यामध्ये येते. असं कुठल्याही दररोजच्या देवपूजेचा सुद्धा आपण असा सुगंध घ्यायचा फुलांचा, निर्माल्याचा, म्हणजे ज्यात जी देवाची ऊर्जा उतरलेली असते ती आपल्यात येते. त्याच्यानंतर आता बघा हे जे सगळं मी ठेवतो तो एका डब्यामध्ये, जे विड्यावरती आपण ठेवतो ना 5-5 सगळं, ते एका डब्यामध्ये मी स्टोअर करून ठेवतो, कारण तेच 9 गुरुवार आपल्याला वापरायचं असतं. तर ते आपल्याला पाणी सोडून ठेवायचंय, म्हणजे आपला डब्बा पण सुखा कोरडा असावा, ओला वगैरे नसावा, नाही तर ते खराब होऊ शकतं. जे खारी खळकुंठ आहे ते लवकरात लवकर खराब होऊ शकतं. मग एका डब्यामध्ये बघा मी चांगलं पॅक करून ठेवून दिलं. हा माझा डब्बा सुखाच असतो नेहमी आणि ह्याच्यासाठी स्पेशल ठेवलेला आहे. तर येत्या 3 वर्ष हे व्रत केलं, यावर्षीचं माझं तिसरं वर्ष आहे. अजून कधीही माझं असं खराब वगैरे झालेलं नाही. त्यानंतर ती बांगडीचं ते तुम्हाला दिसलं करमफणीमध्ये असतं, तर ते सुद्धा मी त्या डब्यामध्येच पॅक करून ठेवून देतो. मग त्याच्यानंतर आता हे जो सगळं ह्याच्यावरचे तांदूळ आहेत, मग बाप्पाच्या स्थानाचे तांदूळ आहेत, दिव्याचे तांदूळ आहेत, तर ते सगळे सुद्धा मी निर्माल्यातच ठेवतो. आणि बहुतेकदा एक प्रॉब्लेम होतो, आपण काय करतो, आपले कलशाला जे आपण पानं लावतो तर ती पानं एकत्र करून आपण आपल्या निर्माल्याच्याच पिशवीत टाकत असतो. तर तसं करू नका, ज्यांनी काय होतं निर्माल्य पटकन खराब होतो आणि खूप घाण वास निर्माल्याला येतो. म्हणून तुम्ही पाणी जे पानं आहेत ओली ती वेगळी सुकी करून घ्या, मग नंतर ती तुम्ही ठेवा. पानांसाठी पिशवी वेगळी करा आणि फुलांसाठी पिशवी वेगळी करा. त्याच्यानंतर आपल्या चौरंग वगैरे जो सगळं उचलून घ्यायचा, त्या स्थानावरती 3 वेळा हळदी कुंकू व्हायचंय, 3 वेळा अक्षदा व्हायच्यात. त्यानंतर तिकडे अगरबत्ती ओवाळायची आहे आणि मग त्याच्यानंतर धूप दीप ओवाळायचा आहे. त्याच्यानंतर दिवा ओवाळून घेतल्याच्या नंतर म्हणजे त्या देवाचं तिथे स्थान असतं, थोड्या वेळापुरतीच आपल्याला ठेवायचं, म्हणजे अर्धा एक तास तिथे ती पूजा असं तो दिवा ठेवायचा किंवा दिवा विजेस्तोवर तुम्ही ठेवायचा आहे. मग त्यानंतर तुम्ही तिकडची जागा रांगोळी स्वच्छ पुसायची आहे आणि मग त्याच्यानंतर ते आपलं क्लीन करून घेतल्यानंतर आपलं काम जे आहे, आपली उत्तर पूजा आहे ती पूर्ण झाली आहे. आता हे माझं आवरेस्तोवर मी सगळं छान आता उचलून घेतो आणि मग नंतर ते स्वच्छ पुसून घ्यायचं, म्हणजे आपली जी पूजा आहे ती पूर्ण झालेली आहे. त्यानंतर मी जो तांदूळ दाखवला तो सुद्धा एका डब्यातच मी ठेवलेला आहे. हा माझा डेलीचा तांदूळ असतो जो देवांच्या पूजेत मी वापरत असतो. त्यानंतर निर्माल्य नैवेद्य आपल्याला खायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं उत्तर पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि जरी तुम्हाला उत्तर पूजेमध्ये काही समजलं नसेल तर मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये विचारा, तुमचं उत्तर तुम्हाला नक्की मिळेल. श्री स्वामी समर्थ.